आता निकाल जनतेच्या कोर्टात. एकीकडे महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद पार पडली आणि दुसरीकडे विशाल पाटलांनी हा स्टेटस टाकला, ज्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. याचं कारण म्हणजे मविआच्या पत्रकार परिषदेत स्पष्ट झालेलं जागा वाटप. त्यामुळे आता विशाल पाटील अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत का? पडद्यामागं नेमकं काय घडलं आणि विशाल पाटील यांच्या अपक्ष निवडणूक लढण्यामुळे फायदा कोणाला आणि तोटा कोणाला होऊ शकतो? तसंच प्रतीक पाटलांसोबत जे झालं तेच विशाल पाटलांसोबत होते का? या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. सध्या अनेक दिवस रखडलेल्या महाविकास आघाडीच्या जागा वाटप पूर्ण झालं. कोण कोणत्या जागा लढवणार, किती जागा मिळणार या सगळ्या प्रश्नांना पूर्णविराम मिळालाय. या जागा वाटपाच्या लढाईत किंवा वाटाघाटीमध्ये दोन जागा महत्त्वाच्या ठरल्या होत्या, त्या म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघ आणि sangli loksabha मतदारसंघ. आता या दोन्ही जागांवर बोलण्याआधी आपण कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्यात हे जाणून घेऊयात. शिवसेना ठाकरे गट 21 जागा, काँग्रेस 17 आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट 10 जागांवर लढणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. आता या सगळ्यामुळे काँग्रेसचे कार्यकर्ते नाराज झाल्याचं चित्र आहे. या जागा वाटपामध्ये सगळ्यात जास्त जागा ठाकरे गटाला मिळाल्या असून सगळ्यात कमी जागा शरद पवार गटाला मिळाल्यात, तर काँग्रेसला 17 जागा मिळाल्यात. असं असलं तरी शरद पवारांना मिळालेल्या जागा या मोक्याच्या आहेत. काँग्रेसला मिळालेल्या 17 जागांवर बोलताना माजी शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. ज्या जागा काँग्रेसला देण्यात आल्या त्या जागांवर आमचे उमेदवार निवडून येतील की नाही यात शंका आहे, असं त्या म्हणाल्यात. ही नाराजी फक्त त्यांची नाही आहे, तर भिवंडीचे कार्यकर्ते, सांगलीचे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील ही नाराजी दिसून आली आहे. आता ज्या सांगलीच्या जागेचा वाद होता तो काय आहे हे देखील पाहूयात. sangli loksabha मतदारसंघाचा इतिहास बघितला तर या मतदारसंघावर जवळपास 70 वर्ष काँग्रेसचं एक छत्री वर्चस्व राहिले, त्यामुळे ही जागा काँग्रेसच्या वाट्याची होती. मात्र या ठिकाणी परस्पर शिवसेनेने अर्थात ठाकरे गटाने आपल्या मतदारसंघात chandrahar patil यांच्या नावाची घोषणा करून पण टाकली आणि यामुळेच सांगलीचे कार्यकर्ते vishwajeet kadam आणि विशाल पाटील नाराज झाले. सांगलीची जागा काँग्रेसलाच मिळावी आणि विशाल पाटलांना उमेदवारी देण्यात यावी अशी बातचीत करण्यासाठी कदम आणि पाटलांनी दिल्ली देखील गाठली. मात्र ही जागा आता ठाकरे गटाकडे गेली असून ती पुन्हा काँग्रेसला मिळेल आणि विशाल पाटलांना उमेदवारी मिळेल हे तरी काही शक्य वाटत नाहीये. आता यामुळे sangli आणि भिवंडी जागेचा तिढा सुटला असं म्हटलं जातंय, पण अर्थात तिढा सुटला की वाढला हा इथे प्रश्न निर्माण होतोय. कारण सांगलीच्या जागा काँग्रेसकडे कायम राहावी यासाठी vishwajeet kadam यांनी पूर्णपणे ताकद पणाला लावली होती. मुंबई, नागपूर, दिल्लीपर्यंत जाऊन त्यांनी सगळ्या नेत्यांशी, सगळ्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा केली होती. टोकाची भूमिका घेणार असल्याचं देखील सांगितलं होतं. मात्र त्यांचे हे सगळे प्रयत्न निष्फळ ठरल्याचं दिसून येते. आता विशाल पाटील हे अपक्ष लढण्यावर ठाम असल्याचं देखील सांगितलं जाते आणि यामध्ये vishwajeet kadam यांची साथ त्यांना नक्कीच लागू शकते अशी देखील चर्चा आहे.
आता जर विशाल पाटील अपक्ष लढले तर धोका कोणाला होऊ शकतो आणि फायदा कोणाला होऊ शकतो हे पाहायला गेल्यास साहजिकच याचा म्हणजेच मतविभाजनाचा फायदा भाजप नेते संजय काका पाटील यांना होऊ शकतो. मागच्या वेळची आकडेवारी बघायला गेल्यास संजय काका पाटील यांना 5,08,000 इतकी मतं मिळाली होती, तर विशाल पाटील यांना 3,44,000 मतं मिळाली होती. अर्थात विशाल पाटील यांनी त्यावेळी स्वाभिमानी पक्षाकडून निवडणूक लढवली होती. आता जर का विशाल पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा विचार केला तर महाविकास आघाडीची मतं फुटतील. नव्याने उभा राहिलेल्या आणि निवडणुकीचा राजकारणाचा काही अनुभव नसलेल्या चंद्रहार पाटलांना नक्कीच धक्का बसू शकतो. ठाकरेंच्या उमेदवाराला धक्का म्हणजेच ठाकरेंना इथं धक्का बसू शकतो. असं असलं तरी विशाल पाटील आणि vishwajeet kadam लवकरच आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. त्यावेळी नेमकं काय होतंय हे पाहणं गरजेचं आहे. आता या सगळ्यावर जे प्रतीक पाटलांसोबत घडलं तेच विशाल पाटलांसोबत होतंय का असं प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. काँग्रेसच्या sangliच्या कार्यकर्त्यांकडून आणि प्रतीक पाटलांकडून शेतकरी संघटनेला sangliची ही जागा सोडण्यासाठी विरोध होता, पण तरीही ही जागा शेतकरी संघटनेला देण्यात आल्यामुळे विशाल पाटलांनी शेतकरी संघटनेच्या पक्षात प्रवेश केला आणि त्यातून त्यांना उमेदवारी मिळाली आणि त्यांनी 2019 ची निवडणूक लढवली. मात्र जागा वाटपामध्ये ठाकरेंना ही जागा देण्यात आली असून ज्याप्रमाणे प्रतीक पाटलांना डावलण्यात आलं होतं त्याचप्रमाणे विशाल पाटलांना डावलण्यात आलं. त्यामुळे आता विशाल पाटील काय करतील, vishwajeet kadam त्यांना साथ देतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र आधी प्रतीक पाटील, नंतर आता विशाल पाटलांना देखील डावलण्यात आले. हे असं का केलं जाते? पाटील घराण्याचं राजकारण संपवण्याचा डाव सुरू आहे अशी देखील कुजबूज सुरू आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय? विशाल पाटलांनी अपक्ष निवडणूक लढवावी का? खरंच पाटील घराण्याचं राजकारण संपवण्याचा कट सुरू आहे का? आणि विश्वजित कदमांनी विशाल पाटलांना साथ द्यावी का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.